तसेच यानंतर विकास शिरसाट, कांदिवली विधानसभा, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
जय भीम, जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्राचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व उमेदवार तसेच उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आदरणीय साहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, जो विश्वास दाखवला तो योग्य ठरवण्याचा मी प्रयत्न करेल. जो लढा आपण स्वाभिमानी लढत आहे त्याला आपल्याला नक्कीच यश मिळेल. आपण वंचित बहुजन आघाडीचे जोशोबा पत्रक म्हणजेच जाहीरनाम्यानुसार समाजात बदल करण्याचे धोरण ठरवले आहे. त्याच्यामध्ये महिला सक्षमीकरण, शैक्षणिक धोरण, आरक्षण, मोफत वीज, रखडलेली कामं या सर्व समस्यावरती आपण काम करणार आहोत. तरी येत्या वीस तारखेला सहा नंबरचं बटन दाबून मला विजयी करावे. जय भीम.